छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय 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 भवानी. जय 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 शिवाजी. भारत माता की जय. भारत माता की वंदे. हमारे यहाँ रिडेवलपमेंट के प्रोजेक्ट.
हा निर्णय म्हणजे आपल्या सर्वांसाठी एक स्वप्न पूर्ण होत असताना येणाऱ्या काळात दहिसरमधल्या या सहाशे इमारती आणि ती आपली संपूर्ण झोपडपट्टी या सर्वांना हक्काचं घर मिळण्यासाठी केंद्र सरकारतर्फे अण्णा आपण या ठिकाणी आलात आहे. मी आपल्या या जनतेच्या वतीने खूप खूप अभिनंदन करतो.
जोर से बोलेंगे, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय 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 भवानी जय.
शिफ्ट करणारच हा शब्द दिलेले माझे लहान बंधू आणि ज्याला मी गेले पस्तीस चाळीस वर्ष अण्णा म्हणून ओळखते असे केंद्रीय नागरी उड्डाण राज्यमंत्री व पुणे महानगरपालिकेचे माजी महापौर, आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय मुरली मोहोळजी, आपल्या सर्वांचे लाडके ह्या जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टी महायुतीचे खासदार व केंद्रीय मंत्री आदरणीय पियुष गोयलजी, ज्यांच्या सहकार्याने मी आज आपणा सर्वांना दिलेल्या शब्दाची पूर्तता करून एक मोठी भेट थोड्याच वेळात आपल्याला मिळणार आहे. ते आपल्या सर्वांचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, अजितदादा, ह्या सर्वांचं नतमस्तक होऊन मी आज त्यांना प्रणाम करते. जिल्ह्याचे अध्यक्ष बाळा तावडेजी, आमचे ज्येष्ठ नेते आणि माजी जिल्हाध्यक्ष श्रीकांत पांडेजी, भारतीय जनता पार्टीचे महामंत्री निखिल व्यास, योगिताताई पाटील, आप्पा बेळवणकरजी, आमचे अरविंद यादव नगरसेवक व जिल्ह्याचे उपाध्यक्ष जगदीश ओझाजी, अमर शहाजी, जितेंद्र पटेलजी, उपस्थित असलेले बीडीएचे अध्यक्ष आमचे हरीशभाई जैन, उपस्थित असलेले सर्व सोसायटीचे चेअरमॅन, सेक्रेटरी आणि माझ्या सर्व उपस्थित दहिसरमध्ये ज्या ज्या लोकांची घरं बनवण्यासाठी त्रास होत होता ते सर्व माझ्या दहिसरकरांना सुद्धा सादर प्रणाम करत आहे. मी सुद्धा अण्णा चार्टर फ्लाईट घेऊन आले. मी अधिवेशन अटेंड करून डायरेक्ट एअरपोर्ट वरून मी सुद्धा आजच्या कार्यक्रमाला आलेली आहे. आणि रोज रात्री साडेबारा एक पर्यंत, सकाळी कडकडीत थंडीमध्ये साडेनऊ ला पुन्हा हाऊस अटेंड करायचं. पण हे सगळा त्रास हा रडार हलणार ह्याने पूर्ण जोश येऊन गेला. दोन हजार वीस ला सप्टेंबर मध्ये एम एम आर डी ए ला कार शेड साठी एअरपोर्ट अथॉरिटीची छप्पन एकर जागा तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी एम एम आर डी ला द्यायचा निर्णय केला आणि एअरपोर्ट अथॉरिटीचे तत्कालीन मंत्री महोदयांनी हाईट रिस्ट्रिक्शन आणलं. I O D C C मिळालेली होती, अनेक सोसायट्या डिमॉलेशन झालेल्या होत्या आणि मुंबई महानगरपालिकेने हाईट रिस्ट्रिक्शनमुळे परमिशन द्यायचं बंद केलं. अनेक सोसायट्यांमध्ये बिल्डरने एक वर्षभर दीड वर्षभर भाडं दिलं, नंतर भाडं द्यायचं बंद केलं. दोन हजार एकोणीसला आपण सर्वांनी जनमानसांनी देवेंद्रजींना कौल दिला होता आणि एकशे सात आमदार निवडून येऊन सुद्धा आपले माजी खासदार गोपाळ शेट्टी जे आहेत त्यांचं सुद्धा मनपूर्वक स्वागत करते.
हो दादा.
आणि हे रडारचा प्रश्न निर्माण झाला. जसे देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले आणि विधिमंडळामध्ये लक्षवेधी लावली आणि मी साहेबांना सांगितलं, साहेब मला कुठली कमिटी नको, न्याय द्यायचा आहे, त्यामुळे हा रडारचा प्रश्न तुम्ही सोडवा. सरकारने दिल्लीचे सरकार कसं आणि साऊथचे सेक्रेटरी कशी ट्रीटमेंट देतात ते आपण सगळ्यांनी बघितलेले. आणि आम्ही, मी स्वतः ज्योतिरादित्य सिंधिया नागरी उड्डाण मंत्री होते, ह्यांच्याकडे मीटिंग घेतली. मीटिंग घेतल्यानंतर रडार हलवण्यासाठी प्रयत्न देत असताना अनेक अटी दिल्या. देवेंद्रजींकडे पुन्हा मीटिंग लावली आणि आम्ही सांगितलं, देवेंद्रजींनी सांगितलं की मुंबई महानगरपालिकाला जागा द्यायला महाराष्ट्र सरकार तयार आहे. आता आमचं कार शेड हे तिकडे होणार नाहीये, आमचं कार शेड हे आरेला होणार आहे, त्यामुळे ही जमीन आपल्याला मुंबई महापालिकेला देण्यास हरकत नाही. त्यानंतर पुन्हा मीटिंग झाली. तत्कालीन मुंबई महानगरपालिकेचे कमिशनर इक्बाल सिंग चहल ह्याने तातडीने निर्णय घेतला की ह्यांची जी मागणी होती की चारशे शहात्तर कोटी मुंबई महानगरपालिकेने एअरपोर्ट ऑफ एअरपोर्ट अथॉरिटीला द्यायचे आणि चाळीस एकर जागा गोराईला द्यायची, ह्या पद्धतीने करार झाला. आणि हा करार होत असताना मी लगेचच युडीमध्ये आरक्षण टाकलं आणि तिकडे थीम पार्क करण्याचं आरक्षण आपण युडीमध्ये टाकून घेतलं. हे झाल्यानंतर अनेक मीटिंग झाल्या. पुन्हा म्हणाले, अण्णा बाबू खूप तुमचे दिल्लीचे हुशार, चारशे शहात्तर एकर करोड रुपये देऊन चाळीस एकर जागा देऊन मग म्हणाले, पुन्हा पत्र पाठवलं की आमचा ट्रान्सपोर्टेशन चार्ज आणि इन्स्टॉलेशन चार्जचे एटी सेवन करोड रुपये पाहिजेत. पुन्हा देवेंद्रजींकडे गेले, साहेब मान्य करा, पण तुम्ही लोकांचं मुंबई महानगरपालिकेचं जसं रडार तिकडे शिफ्ट होतील आणि परमिशन मिळतील, तुमचे प्रीमियमचे पैसे येतील आणि तेवढा फायदा मुंबई महानगरपालिकेला होणार आहे. आज मुंबई महानगरपालिकेला सुद्धा जनते डेव्हलपर्सकडनं प्रीमियम मिळत नाही, तो सुद्धा आपला महापालिकेचा तोटा आहे. लगेच आमचे गगरानी साहेबांनी पत्र आणि आमचे असीम गुप्ता यांनी पाठवलं, आम्ही एटी सेवन करोड रुपये इन्स्टॉलेशनची द्यायचे तयार आहोत. पियुषजींनी नायडू साहेबांबरोबर अनेक मीटिंग घेतल्या माझ्या मतदारसंघातला प्रश्न आहे, राज्य शासनाच्या वतीनं आमचे देवेंद्रजी आणि आमच्या युडी सेक्रेटरी असीम गुप्ताजी आणि मुंबई महानगरपालिकेचे आमचे कमिशनर भूषण गगराणीजी ह्यांनी जे जे दिल्लीने सांगितलं ते सगळं मान्य केलं. आणि आज वेळ आलेली आहे. आज देवेंद्रजींनी काल हाऊसमध्ये सुद्धा सांगितलं का निर्णय आम्हाला जो काही केंद्राने सांगितलंय त्या अटी शर्ती आम्ही सगळ्या मान्य केलेल्या आहेत. फक्त केंद्रीय मंत्री आदरणीय नायडूजी पण इकडे आलेले आहेत आपल्या बरोबर ऑनलाईन, त्यांचं सुद्धा मी स्वागत करत आहे. नायडूजी, thank you very much. ये देखिए कितनी जनता इधर बैठी है, इतने ही लोग वो साइड बैठे हैं, उधर भी हमने एलईडी लगाया है और वो सभी लोग आपका इंतजार कर रहे हैं कि नायडू जी कभी मुंबई और दहिसरकरों को अभी एक बड़ा गिफ्ट देने वाले हैं, तो आपका यहाँ स्वागत हो रहा है नायडू जी. मैं पूरी दहिसर की जनता के ओर से आपका अभिनंदन करती हूँ, आपको धन्यवाद देती हूँ कि आज हजारों लोगों को आपने दिलासा दिया है.
या लोकसभेचे खासदार आणि केंद्रीय मंत्री आदरणीय पियुषजी गोयल साहेब, माझे सहकारी आणि खरंच जे आपल्याला आज आनंदाची वार्ता देणार आहेत, जो आप सभी को आज खुशखबरी सुनाने वाले हैं, वो मेरे बड़े भाई, मेरे साथी, हमारे केंद्रीय मंत्री राम मोहन नायडू जी, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता ज्यांना आदर्श मानतो आणि हा विचार करतो की आम्ही जे संस्कार आम्हाला भारतीय जनता पार्टीमध्ये कार्यकर्त्यांना घालून दिले त्या संस्कारावरती चालणारा आमचा नेता आणि त्यांचं अनुकरण करणारे आम्ही कार्यकर्ते, असे आमचे माननीय गोपालजी शेट्टी साहेब, ज्यांच्या अथक प्रयत्नातून म्हणजे अहोरात्र तुम्हा लोकांसाठी आजचा दिवस जो आलाय हा दिवस आणण्यासाठी ज्यांनी अहोरात्र मागचे अनेक वर्ष संघर्ष केला, देवेंद्रजी असतील, पियुषजी असतील, शेट्टी साहेब असतील, नायडूजी असतील, गोयलजी असतील, या सगळ्यांकडे सातत्यानं तुमच्यासाठी ज्यांनी रात्रंदिवस स्वतःचा एक केला त्या माझ्या मोठ्या भगिनी आपल्या लोकप्रिय आमदार मनीषाताई चौधरी, व्यासपीठावरती उपस्थित बाळा तावडेजी, श्रीकांतजी पांडे, प्रकाश दरेकर, आप्पा बेलवलकर, निखिलजी व्यास, योगिता पाटील, अरविंद सावंत, अमर शहा, जगदीश ओझा, जितेंद्र पटेल, शशिकांत कदम, पूनम पांडे, अमित सिंग, बाकी सगळे. आज मनापासून आनंद वाटतो की दहिसर विधानसभा मतदारसंघातील आपल्या सर्व नागरिकांसाठी हा अत्यंत आनंदाचा, हा समाधानाचा हा सगळा सोहळा आहे, हा सगळा क्षण आहे. गेले अनेक वर्ष आपण जी सगळ्यांनी प्रतीक्षा केली की शेवटी मध्यमवर्गीय किंवा सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये घराचं महत्त्व किती असतं आणि त्याचं घर होणं हे त्याचं स्वप्न असतं. पण गेले अनेक वर्ष त्या ठिकाणी असलेल्या काही तांत्रिक अडचणीमुळे रडार शिफ्टिंग होत नव्हतं आणि म्हणून आमच्या सगळ्यांची स्वप्न अधुरी राहिली होती, स्वप्न पूर्ण होत नव्हती. ती स्वप्न आज पूर्ण करण्याचा हा खरं तर सोहळा, हा क्षण आहे. थोड्याच वेळात माननीय पियुषजी आणि राममोहन नायडूजी याची अधिकृत घोषणा करतील आणि तुमच्या सगळ्यांचं स्वप्न गेले अनेक वर्ष तुम्ही पाहिले ते मनीषाताईच्या माध्यमातून पूर्ण होणार आहे. त्यामुळे फार काही वेळ आता आपल्यामध्ये आणि त्यांच्यामध्ये नाही, त्यामुळे मी काय फार अधिक वेळ देणार नाही. पण बघा, दिलेला शब्द पाळणारं हे माननीय देवेंद्रजींचं सरकार आहे, माननीय मोदीजींचं सरकार आहे. मनीषाताईंना प्रत्येक पावलावरती प्रत्येक प्रक्रिया पूर्ण करताना जिथे जिथे अडचण येत होती तिथे तिथे आपल्या राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी हे त्यांच्या सोबत उभे होते आणि त्यांना प्रचंड अशा साथ त्यांनी दिली की ज्यामुळे आमच्या मनीषाताईंचं काम सोपं झालं. आपण गोपाळ शेट्टी साहेबांनी मागच्या काळामध्ये याच्यावरती काम केलं. म्हणजे पियुषजी जे केंद्रामध्ये आमच्या सगळ्यांचे सिनियर आहेत, आज केंद्रीय मंत्री म्हणून प्रचंड काम त्यांच्याकडे आहे, देशभरात प्रवास करतात, खूप काम करतात, अनेक जबाबदारी त्यांना म्हणजे मोदीजींनी दिलेल्या असतात. आणि अशा नंतर सुद्धा माझ्या मतदारसंघातील नागरिकांच्या प्रती असलेली कर्तव्याची भावना काय आहे याचा विचार करत त्यांनीही सातत्याने याच्यामध्ये लक्ष घातलं. आमचे राममोहन नायडूजी त्यांनी तर सकारात्मक विचार करून टाकला. म्हणजे मोदी देवेंद्रजी असतील किंवा पियुषजी असतील, आम्ही सगळे मिळून ज्या ज्या वेळेला त्यांच्याशी आम्ही बोलत होतो, राममोहन नायडूजींनी ताबडतोब त्या त्या वेळेला त्याला सकारात्मक प्रतिसाद दिला. याचं समाधान आपल्या सगळ्यांना आहे. आणि म्हणून दिलेला शब्द पाळणारे आम्ही लोक आहोत. मला आठवतंय तुमच्या विधानसभेच्या निवडणुकीला सुद्धा प्रचाराच्या एका सभेला दहिसरमध्ये मी आलो होतो. आमची ताई म्हणाली, तू आज इथं यायचा शब्द द्यायचा आहे. मी म्हणालो, शब्द दिल्यानंतर पूर्ण तर करावं लागेल, नाही तर मला परत कधी मुंबईत येऊ द्यायची नाही तुम्ही लोक. आणि म्हणून त्या निवडणुकीला जो शब्द दिला होता, आमच्या ताईंनी सांगितलं होतं की आमचा मंत्री इथं आलाय आणि त्याला नागरिकांच्यासाठी मी त्याला आज सांगितलंय, माझा भाऊ आहे पण त्याला आम्ही सांगितलंय की काही झालं तरी रडार शिफ्टिंग झालं पाहिजे, आमच्या सर्वसामान्य माणसाची गरज आली पाहिजे.
त्यांची स्वप्न पूर्ण झाली पाहिजेत, यासाठी मी तुला इथं आणलं. आणि त्यावेळेला आपल्या सगळ्यांच्या साक्षीने आम्ही शब्द दिला होता की लवकरात लवकर आपल्या सगळ्यांचं स्वप्न पूर्ण होईल, रडार शिफ्टिंग होईल आणि पुढच्या सगळ्या अडचणी दूर होतील आणि आपल्याला हवं तसं हवं तितकं उंच स्वप्न जे आहे ते पूर्ण तुम्हाला करता येणार आहे. ही त्यावेळेस आम्ही जे दिलेला शब्द आहे तो आज पूर्ण करतोय. आणि म्हणून शब्दाला जागणारे देवेंद्रजी आहेत, शब्द पूर्ण करणारे मोदीजी आहेत, शब्द पूर्ण करणारे माननीय पियुषजी असतील, रामना राममोहन नायडूजी असतील आणि आमच्या मनीषाताई आहेत. म्हणजे बघा, मगाशी आल्यानंतर जसं आपल्या अध्यक्षांनी सांगितलं की आल्यानंतर त्यांच्या भावना इतक्या इतक्या मोठ्या प्रमाणात म्हणजे की त्या बाहेर आल्या की एका छोट्या भावाला त्यांनी मिठी मारली आणि त्याचं कौतुक हे मिठीचं नव्हतं, कौतुक हे होतं, समाधान हे होतं की तुमच्या सगळ्यांची स्वप्न पूर्ण होत आहे. म्हणजे माझ्या जनतेच्या प्रती मी एक लोकप्रतिनिधी म्हणून माझं काय कर्तव्य, माझी काय भावना ही त्यांच्या बॉडी लँग्वेजमधनं आणि त्यांच्या एकूण सगळ्या ह्याच्यातनं आपल्याला पाहायला मला मिळाली. मला असं वाटतं की असा लोकप्रतिनिधी मिळणं हे सुद्धा नागरिकांचं, मला असं वाटतं की खरंच तुमचं सगळ्यांचं भाग्य आहे की असे लोकप्रतिनिधी मिळाले. आणि म्हणून लोकांचा विचार करणं, लोकहिताचा विचार करणं, लोकांच्या भावनांचा विचार करणं, त्यांच्या अडीअडचणीसाठी एक लोकप्रतिनिधी म्हणून माझं कर्तव्य काय याची जाणीव असणं, हे सगळे गुण जिथं कुठे एकत्र आले असतील तरी आमच्या मनीषाताईंमध्ये एकत्र आले. आणि म्हणून असा लोकप्रतिनिधी आपल्याला मिळाला की ज्याच्यामध्ये आज खरं तर एक समाधानाची, आनंदाची भावना आज आपण सगळेजण या निमित्तानं अनुभवतोय. मला सगळ्या आपल्या दहिसर विधानसभा मतदारसंघातील आनंदनगर असेल, लिंक रोड परिसर असेल, थॉमस कंपाऊंड असेल, बाबळीपाडा असेल, महाकालवाडी असेल, वीर संभाजीनगर, भरवाड चाळ, बालाजीनगर अशा अनेक सगळ्या परिसरातला हा सगळा प्रश्न आता कायमस्वरूपी निकाली लागला आणि त्यासाठी मनीषाताईंनी घेतलेले कष्ट निश्चितच कौतुकास्पद आहेत. आणि या सगळ्या कामासाठी ज्या ज्या लोकांनी सगळ्यांनी मदत केली, ज्यांनी हात दिला, ते पियुषजी असतील, राममोहन नायडूजी असतील, शेट्टी साहेब असतील आणि सगळ्यात महत्वाचं आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजींनी सुद्धा सातत्याने या विषयाचा पाठपुरावा केला, मदत केली, त्यामुळे त्या सगळ्यांना धन्यवाद दिले पाहिजेत. आणि तुमच्या सगळ्यांच्या वतीने.